श्री स्वामी समर्थ. दीपदान म्हणजे काय, दीपदान कुठे करायचं, दीपदान कुठे कुठे करायचं असतं आणि केव्हा करायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. खूप छान प्रश्न आहे हा. त्या ताईंनी विचारलेला त्या प्रश्नाचं उत्तर मी आज व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. दीपदान म्हणजे अतिशय पवित्र आणि फलदायी असा उपाय आहे, जो केवळ धार्मिक नाही तर ऊर्जात्मकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. चला सविस्तर समजून घेऊया. दीपदान म्हणजे काय? दीप म्हणजे दिवा आणि दान म्हणजे अर्पण किंवा देणे. म्हणजेच देवतांना, पितरांना वा संपूर्ण विश्वातील सकारात्मक शक्तींना प्रकाश अर्पण करणे हाच दीपदान. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, लक्ष्मी, शांती आणि समृद्धीचा वास होतो. दीपदान केव्हा करतात? दररोज संध्याकाळी, संध्याकाळी सूर्यास्तानंतर. प्रत्येक संध्याकाळी मुख्य दरवाजासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. हा दिवा अंधकारावर प्रकाशाचा विजय याचे प्रतीक आहे. घरातील समृद्धी, शांती आणि देवी लक्ष्मीचे आगमन यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. विशेष दिवस आणि तिथी. शुक्रवार लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात शुभ दिवस आहे. अमावस्या विशेषतः लक्ष्मीपूजनासाठी दीपदान करणे अत्यंत फलदायी. कार्तिक महिन्यातील प्रत्येक दिवस कार्तिक स्नानानंतर दीपदान केल्यास पुण्य वाढते. धनत्रयोदशी, दीपावली या दिवशी घरातील प्रत्येक कोपऱ्यात दीप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. शनी अमावस्या किंवा शनिवारी संध्याकाळी शनिदोष किंवा अडथळ्यांसाठी दीपदान केल्याने शांती मिळते. दीपदान कुठे करावे? घराच्या मुख्य दरवाजापाशी, तुळशीच्या कुंडीजवळ, देवघरात, नदी, तळे किंवा प्रवाहाजवळ. विशेषतः कार्तिक महिन्यात काही लोक पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी दीपदान करतात. हेही शुभ मानले जाते. कसला दिवा वापरावा? तुपाचा दिवा लक्ष्मीप्राप्तीसाठी सर्वोत्तम. तीळ तेलाचा दिवा शनिप्रसन्नतेसाठी, अडथळे दूर करण्यासाठी. दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. दीपदान करताना म्हणायचे मंत्र.
दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप संध्यादीप नमस्तुते. हा श्लोक म्हणत दीप लावल्यास पुण्यवृद्धी व मनशांती मिळते. तुम्हाला मी सांगू का लक्ष्मी प्राप्तीसाठी खास शुक्रवारचा दीपदान विधी कसा करायचा? तो केल्यास धनलाभ आणि घरात सौख्य वाढते. खूप छान. तुम्ही श्रद्धेने करत आहात, यामुळे उपाय नक्की फलदायी ठरतील. आता बघा शुक्रवारचा विशेष दीपदान विधी लक्ष्मी प्राप्तीसाठी. शुक्रवार हा देवी महालक्ष्मीचा प्रिय दिवस आहे. या दिवशी केलेले दीपदान विशेषतः धन, सुखसमृद्धी आणि सौभाग्य वाढवते. वेळ संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा संध्याकाळी 6 ते 7 या वेळेत करा. ही वेळ देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. पूर्वतयारी: घर आणि देवघर स्वच्छ करा. मुख्य दरवाजा पुसून शुभचिन्ह स्वस्तिक, ओम, शुभ लाभ काढा. सुगंधी उदबत्ती, अगरबत्ती, धूप आणि फुलांनी सजवा. दीप तयार करा. तुपाचा दिवा वापरा. शक्य असेल तर तीळ तेलाचा दिवा लावा. पंचमुखी दिवा असेल तर उत्तम. दिव्यात कापसाची वात ठेवा. त्यात थोडे कुंकू, हळद, तांदूळ ठेवून पूजा करा. पूजन प्रक्रिया. दिवा लावताना मंत्र म्हणा. दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योती जनार्दन दीपो हरतो मे पाप संध्यादीप नमस्तुते. देवी लक्ष्मीला कमळ फूल, पांढरे फूल, साखरयुक्त प्रसाद आणि तांदळाचे अर्पण करा. खालील मंत्रांचा 108 वेळा जप करा. ओम श्री ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः. दीपदान स्थाने: मुख्य दरवाजासमोर समृद्धीसाठी, तुळशी वृंदावनाजवळ सौभाग्यासाठी, देवघरात कुबेराच्या मूर्तीपाशी धनप्राप्तीसाठी. शक्य असल्यास नदीकाठी एक दिवा सोडावा पुण्यवृद्धीसाठी. शेवटी प्रार्थना करा. महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे देवी, माझ्या घरात सौख्य, धन आणि समृद्धी नांदो. अहंकार, लोभ आणि दुःख दूर जावो. विशेष सूचना: हा विधी सलग 11 शुक्रवार केल्यास लक्ष्मी कृपा प्रकट होते. शुक्रवारच्या दिवशी शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करा. त्या दिवशी नम्र रहा, कोणावर रागवू नका आणि दानधर्म करा. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.